नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की सारंग मात्र आता ऐश्वर्याला भेटायला आलेला असतो आणि तेव्हा ती त्याच्यावर गन रोखते आणि म्हणू लागते की आता हिंमत असेल तर माझ्यावर चालवा, नाहीतर विचार करा की तुम्हाला कोणी जास्त करून मदत केली होती, कोण तुमचं आहे आणि कोण तुमचं परकं आहे, हे मात्र आता ती सारंगला आठवून देऊ लागते. त्यानंतर मात्र सारंगही तोच विचार करतो. दुसरीकडे आता सारंग निर्णय घेऊन घरी पोहोचतो तेव्हा मात्र घरातले सगळे खुश असतात आणि त्यांना बघून सारंग म्हणतो, यांना कोणाचीच काही पडलेली नाहीये, मी इथे काय आहे ते फक्त मलाच माहिती आहे, हे सगळे आनंदात आहे. दुसरीकडे आता ऐश्वर्याला सयाजी जाब विचारतो की तो बुटका इथे का आला होता, तेव्हा ती म्हणते तो काय म्हणणार मला, मीच उलटा चांगला डाव टाकलेला आहे. आणि इकडे मात्र आता घरातील सगळेजणी अवंतिका बोलवते म्हणून धावत पळत सारंगच्या रूममध्ये जातात आणि दरवाजा तोडून आत येतात. तर सारंग मात्र बेशुद्ध असतो, त्याच्या तोंडातून फेस येत असतो आणि त्यांनी पॉइझन घेतलं आहे असं सगळेजण म्हणू लागतात, म्हणून इमर्जन्सी त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात येतं. तेवढ्यात मात्र हॉस्पिटलमध्ये गेल्यावर आता डॉक्टरांना ते विनंती करतात की लवकर ट्रीटमेंट सुरू करा, पण डॉक्टर म्हणतात की पोलिसांना आधी कळवा. तर सौमित्र म्हणतो हो मी कळवतो, मी वकील आहे, मी सगळं मॅनेज करतो. दुसरीकडे आता अवंतिका सौमित्राला समजावत असते, सगळं नीट होईल पण तू काळजी करू नको. आणि इकडे आता जानकी बाहेर पडत असते, तेवढ्यात आता भांडं लूज झालं आहे, स्क्रू ड्रायव्हर कुठं आहे असं ती विचारते. तेवढ्यात आता जानकी सांगू लागते त्या ट्रॉलीमध्ये आहे आणि इतक्यात तिला स्क्रू ड्रायव्हरची आठवण आल्यामुळे ती धावतच सारंगच्या रूमकडे जाते. दुसरीकडे डॉक्टरांना तब्येत विचारणार येते तेव्हा डॉक्टर म्हणतात की त्यांची तब्येत अजून फारशी बरी नाही. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर तिथे चौकशीला येतात आणि पुन्हा ते आता रणदिवे कुटुंबावर आरोप करू लागतात. आणि इकडे मात्र आता ऋषिकेशला पुन्हा राग येत असतो, परंतु आता इन्स्पेक्टर मात्र त्याच्या अपमानाचा बदला मात्र आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये घेताना दिसणार आहे. आणि दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या रूप बदलून हॉस्पिटलमध्ये आलेली असते, तेव्हा आता ती ऐश्वर्या काय आपल्याला जगू देणार नाही असं दोघेही म्हणत असतात आणि आता ती सारंगच्या रूममध्ये जात असते. इकडे मात्र आता जानकीच्या लक्षात येतं आणि कसं काय दरवाजा लगेच खोलला, कडी पण वाकडी झाली नाही, सगळीकडे स्क्रू तिला सापडतात. त्यामुळे तिच्या लक्षात येतं की ही मुद्दामूनच आधीच लूज करून ठेवली होती आणि ती बेडच्या खाली वाकून बघते तर ते मात्र कसलं तरी औषध असतं, म्हणजे याचा अर्थ सारंगने पॉइझन पिलेलं नसतं, ते मात्र त्यांनी नाटक केलेलं असतं. हे मात्र आता जानकीच्या लक्षात येतं. त्यांनी हे कशासाठी आणि कोणाच्या सांगण्यावरनं केलं आहे हे सुद्धा तिच्या लक्षात येतं. त्यामुळे सगळ्या गोष्टी आता तिला कळल्यावर मात्र ती आता मोठा निर्णय घेताना आपल्याला येणाऱ्या भागात बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.